चांगला प्रतिसाद मिळतोय, त्यामुळे गणपतीसाठी कोकणात जाणाऱ्या प्रवाशांना मात्र फटका बसलाय. कल्याणमधील हे ST आगार, याच कल्याणमधल्या ST आगारातनं आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमजद खान यांनी.
राज्य परिवहन महामंडळाचा कर्मचारी संप पुकारला आहे. वेतनवाढीसह इतर मागण्यासाठी हा संप आहे. सध्या मी विठ्ठलवाडी बस डेपोत आहे. तर आपण पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी जे बसेस आहे ते उभ्या करण्यात आले आहे. काही कर्मचारी जे ST स्टँडच्या बाहेर उभे आहे. या ठिकाणाहून जे कल्याण आणि विठ्ठलवाडी या दोन्ही जे बस स्टॉप आहे या ठिकाणी आहे. कारण की कल्याण बस डेपोमध्ये काम सुरू असल्याने या ठिकाणाहून कल्याणच्या बसेस सोडले जातात. या ठिकाणी प्रवासी संख्या फार कमी आहे. बसेस उभ्या करण्यात आल्या आहे. काही कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रमची परिस्थिती आहे, कारण की ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर संपात सहभागी व्हायचे की नाही अशी संभ्रम परिस्थिती त्यांच्यात आहे. सध्या या ठिकाणी बसेस उभ्या करण्यात आल्या आहे. एक दोन बसेस सोडल्या गेल्या आहे, मात्र या संपाच्या या ठिकाणी परिणाम दिसत आहे. सध्या हे बसेस सुरू करण्यात येईल असे सांगितले जात आहे, मात्र तसे चित्र दिसत नाही आहे. कॅमेरामॅन दिनेश जाधवसह अमजद खान, NDTV Marathi, Kalyan.